गव्हाच्या पिठाचे मालपुवे बनवण्यासाठी 2 वाटी मी गव्हाचे पीठ घेतले आहे. 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी 1 वाटी इतकी पिठी साखर घेतलेली आहे. यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घालून छान मिक्स करून घ्यायचे आहे. लागेल तसे दुधाचा वापर करून
डोशाच्या बॅटरसारखे पीठ भिजवून घ्यायचे आहे. तर हे पीठ इथे मी डोशाच्या बॅटरसारखे भिजवून घेतलेले आहे. याचे आपण मालपुवे बनवूयात.
मालपुवे तेलात सोडताना एकाच ठिकाणी बॅटर ओतायचे आहे, चमचा सगळीकडे फिरवायचा नाही आणि एक साइड भाजून तळून झाल्यावरती दुसऱ्या साइड सुद्धा सोनेरी रंगावरती तळून घ्यायचा आहे. पूर्ण मालपुवा तळून झाल्यानंतर एका जाळीच्या चमच्यावरती काढून दुसऱ्या चमच्याने त्याला प्रेस करून पूर्ण तेल त्याचं निथळून घ्यायचं आहे. आपले हे गव्हाच्या पिठाचे मालपुवे तयार झालेले आहेत. संपूर्ण माहितीचा व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो बघण्यासाठी खाली दिलेल्या त्रिकोणावरती नक्की क्लिक करा.